नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. आंघोळ केली भावानं बहिणीनो, आताच फ्रेश झालो. बरं वाटलं जरा आंघोळ केलं. लय जाम झालं, लय म्हणजे लय जाम झालं. घसा सगळं जाम झालाय माझं कमन काय. ठीक आहे, पिलूने चिया केला. पाणीच पितो गड्या उलसक. सोपं नाही बाबा ना बहिण, लय तकलीफ होती बाहेर. या दवाखान्याने राहायचं, प्रवास करायचा, लय तकलीफ. आणि शिवाय काय होतं माहिती आहे का, बाहेर दवाखान्यात इकडे तिकडे राहायचं म्हणलं ना की खाण्यापिण्याची आवड, म्हणजे घरच्या जेवणात आणि बाहेरच्या जेवणात म्हणजे जमीन आसमानाचा फरक असतोय. आणि त्यात प्रॉब्लेम काय होतं की बाहेरचं जेवण म्हणजे आपल्याला म्हणतो आता रात्री तुम्हाला दाखवलं दवाखान्यात 30 रुपयात जेवण होतं, म्हणजे 2 चपात्या, वरण भात आणि भाजी. अहो भाजी तरी किती, एवढी एवढीशी भाजी, एक पळी फक्त भाजी. चिया गार होईन दाजी चिया पितो, चला चिया चिया प्यायला बाबा ना बहिणी. जरा जरा दुधाचा चिया केलाय पिलूनी. हा बरं वाटलं गड्या जरा चिया पिऊन. हा परवा टाकी बदली कर, पाणी वाजतं का माझं?
नाही.
पाणी सकट भरलेलं नाही टाकीत बघा. मग 2 दिवस झालं पुरी, मग आता काय मोटर चालू करायची टाकीत.
काय भरलेलं आम्ही.
काल भरलं होतं का?
सकाळी बी भरलेलं.
अरे मग पाणी एवढं कसं काय खाली झालं टाकीतलं?
मग आता खाली वरून वरून भरती टाकी, खालून निघतंय ती बाथरूम मधून.
हा? जपून पाणी वापरा. एकतर पाणी आता तुम्हाला माहिती आहे, जसं जसं दिवस उन्हाळ्याचं येते तसं तसं पाणी बोरला पाणी कमी पडन. हा काय करायचं मग भावानं बहिण पाणी कमी पडल्यावर मग? बरं ह्यांना सगळ्यांना घरच्यांना माहिती आहे, पोरींना उन्हाळ्यात पाणी डेली महिना 2 महिना अडचण येतीच बोरला. मग आपलं सध्याच्याला जपून पाणी वापरल्यावर काय फरक पडतोय? सध्या आता झाडं किती दारात लावलेले, त्याला झाडांना पाणी लागतंय मरणाचं. बरं आता पहिला दाजी इथं गावात कामाला होता त्यावेळेस जुळायचं पाणी आणायला हात घेऊन. आता बाहेर गावी कामाला जातोय दाजी, जुळण का आपल्याला पाणी तीन आणून बाहेर गावी कामाला जायचं? माहेर खुश झाली काय? या ते आंघोळ घातली तिला हा पूर्वानी खेळा लागली पोरी.
आता काय झालंय भावांनो बहीण माहिती आहे का, येतानी पिंकीला म्हणलं होतं चल, पण आता गाडी उतर काय बसता येत नव्हतं. आपण तिला तिथून जागेवरून एसटीतून बसून देणार होतो गाडीत एसटीत, आणि डायरेक्ट म्हणजे आपल्या इथं गावात उतरली असती. पण ती एसटीने नकोच म्हणायला लागली, मला काय एसटी सवय नाही आहे प्रवास करायची, मला म्हणजे तिला उलट्या होत्या मला वाटतं, त्याच्यामुळं काय ती आली नाही आहे. आणि आता लहान लेकरं, आता सगळ्यांनाच काळजी लागलेली आहे की लहान लेकरू आहे, त्याच्यामुळं आपलं कसं आहे का दवाखान्यात नको, कारण दवाखान्यात लहान लेकरू त्याच्यात काय म्हणजे आजार वाढतात दवाखान्यात. आणि मग आता आपण बी समजून सांगितलंय पिंकीला की बाबा मी तर गेल्यापासून 2-4 बाऱ्या म्हणलं की पिंकी तू कसं आहे आपलं इथं घरी ये, लहान लेकरू आहे, तिथं राहण्याचं काय राजू आहे, योगिता आहे.
आम्ही तिथून आलो.
आता ही आली घरी 2 दिवसांनी, समजा एक दिवस आराम करीन परत जाईन, आहे का नाही.
डोंगरावर गेलता?
आता दाजीला काय आहे, दाजीला कामाला जावं लागणार आहे.
डोंगरावर गेलता?
बरं आता आपण जर कामाला नाही जावा
म्हणजे मी गेलते तवा आतमध्ये.
तर आता आपण इकडं मस्त वाटतंय जीवाला भावानं बहिणं की आपलं सासूबाई ॲडमिट केली आपण दवाखान्यात. मी बरं काय ही दुखणं म्हणजे काय थोडं म्हणजे असं काय नॉर्मल नाही आहे, मोठं दुखणं आहे.
मी गेलते का? तू गेलती का या डोंगरावर? ए, गेलती का डोंगरावर?
आणि मग ह्या दुखण्याला कसं आहे माणसं दवाखान्यात लागतात आणि कसं होतं की आपल्याला मग आता माझ्या जीवाला वाटतंय खरं सांगायचं की बुवा आपण पेशंट घरातलंच आणि आपण दवाखान्यात ठेवून आपण कामाला जायचो, ते उगाच वाटायला लागलं दाजीला की आपण पेशंट असताना दवाखान्यात काय वाटन, भाऊ बहीणच उद्या मला म्हणतात की दाजीराव तुम्ही पेशंट असताना दवाखान्यात असताना तुम्ही कामाला गेले निघून.
कोण कोण गेलतो? येताना ना कोण? तू?
बरं कामाला नाही जावा तर तिकडून म्हणणार सगळेजण की आता कमेंट करतातच, दाजी तुम्ही विचार करू नका, एवढ्या माणसाची गरज नाही त्या दवाखान्यात, तुम्ही आपलं कामाला जावा, तुमचं काम सुटन. बरोबर आहे त्यांचं बी
येऊ द्या का बाबा मॅडम?
काम सुटनच.
येऊ द्या
आता आपण नाही 2 दिवस कामाला गेलो तर दुसरा माणूस भरला तिथं. आता मी मागाशी तुमच्या पूनमताईच्या आयडीवर बी बोललेलं आहे, तुमची पूनमताई बी मानलेलं आहे, मी आता बी म्हणतोय खरं सांगायची परिस्थिती.
त्याला झाला शाळेमध्ये.
2 मिनिटं चहा पितो भावानं बहिणो, लय दमल्यावर झालता जीव, जरा आंघोळी फिंगोळी केली जरा आता बरं वाटायला लागले.
कितवीला आहे? पाचवीला.
आणि उन्हाने जास्त चेहरा काळवंडल्यासारखा झाला.
कितवीला आहे? पाचवीला आहे.
2 दिवस झालं इकडे बाहेरच ना धुळीतच आहे ना, नुसती धूळ खातोय 2-3 दिवस झाले.
माझ्यापेक्षा मोठी मग पाचवीला असते. अगं तू कितवीला आहे? पाचवीला आहे. कितवीला आहे? पाचवीला आहे. आओ.
चहा पिलं बरं वाटलं जरा भावानं बहिणो. आणि पोरींना बी बरं वाटलं. आज 2-3 दिवस झालं, 2 दिवस झालं पोरी पोरी पशी बी आता हाय आपलं आई वडील म्हणून द्याविषयी सोडून, पण आज आपण बाहेर लेकर घरी शाळेत जायचं. आता त्या पिलूचं बी पेपर चालू आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती भावानं, पण तुम्हाला काय सांगायची गरज नाही आहे. बरं तिला तिच्या मागं तिचा अभ्यास ही वार्षिक परीक्षा चालू, पोरींना आता तिचं घरात टेन्शन, ही पोरी शाळेत लावायच्या मग आवरून परत ते संध्याकाळी एक म्हणजे आता एक म्हणजे पिलूचं एक म्हणजे बुवा मोठी घरात असल्यामुळं यांच्यावर लक्ष देणं तिलाच बघावं लागलंय ना आता 2 दिवस.
मी हुशार आहे तुमच्या.
आपण दवाखान्यात गुंतल्यामुळं. हां, तर भावानं बहिणींनो कसं आहे आता इथं मस्त काळजी पोरींना म्हणजे आपले आईबाप नाहीत घरी, आता आपल्याला त्यांची काळजी वाटते की बाबा आपले लेकरं आहेत घरी.
पाचवीला आहे. मी आताशी तिसरीला आहे बाई.
बरं ह्यांचं बी बघावं लागतंय, तिकडे दवाखान्यात बी बघावं लागतंय, कामाचं बी बघावं लागतंय, कोणचं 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 बघायचं तरी कोणचं कोणचं.
हा. पहिलीत आहे.
ते काय तुमच्या पूनमताईने बी जरा आंघोळ केली, काय जे नको नको झाली, जाम झाली. आता असं जरा फ्रेश वाटलं बाबा पण काय नाही दवाखान्यात म्हणजे पेशंट बरोबर राहायला काय नाही वाटणार. बरं ती काय जवळ बी नाही ना, मस्त वाटतंय भावानं पण कसं आहे आपलं रोजची रोज इथून घरून पेशंटला तिथं दवाखान्यात म्हणजे आता योगिता आहे, राजभाऊ आहे, पिंकी, म्हणजे इथून डबं बिबं द्यावं वाटते, सगळं काय करावं लागतं. पण अंतर किती लांब आहे, 70 किलोमीटर आहे. कवा जायचं 70 किलोमीटर आणि कवा यायचं 70 किलोमीटर. हां हा मग ती पोर्टेबल नाही ना, रोज आपण कवर जाणार. मग तिथं कसं आहे आता तुम्हाला माहिती आहे, 30 रुपयात आपलं कसं तरी जेवण फिवण करायचं. आणि काय होतं माहिती आहे का, घरच्या जेवणात आणि बाहेरच्या जेवणात जमीन आसमानाचा फरक आहे, मगाशीच म्हणलं मी. आणि दाजीला कसं आहे, ते बाहेरचं जेवण म्हणजे अहो तुम्हाला सांगतो तब्येत खराब व्हायचं लक्षण आहे, म्हणजे तब्येत कमी व्हायचं लक्षण आहे. बाहेरचं सगळं बाहेरचं घरचं जर जेवण नसलं ना तर बाहेरचं कंटिन्यू जेवण जर खाल्लं ना तर तब्येत खराब कोणी उतारणार. आता दाजी तुम्हाला माहिती आहे हमालीचं काम करतोय. बरं दाजीला तिथं हमालीच्या कामात लगेच फरक पडणार. जर मी असा 2-4 दिवस जर बाहेर का जेवणावर जर राहिलो ना तर दाजी तब्येत खराब होणार लगेच, काम मला तिथं होणार नाही. कसं आहे घरचंच अन्न पाणी लागतं तिथं, घरचंच जेवण लागतं, तवा जरा अंगात ताकद राहते. पण आता कसं आहे सगळ्याच गोष्टी भावांना पण आपल्याकडे नसत्यात, आपल्या हातात नसत्यात. म्हणजे काही गोष्टी अशा असतात की सहन बी करावं लागतात. जर वेळ आली तर का बाहेर 5 नाही 10 दिवस, मी म्हणतो 15 दिवस बाहेर जेवण खावं बी लागतं, असं काही नाही. पेशंट जर बाहेर आपलं असलं तर सोय नसली तर त्या गोष्टी बी सगळ्या समोर जावं लागते. तर असू द्या भावानं बहिणं, कसं आहे आता आपलं पेशंट दवाखान्यात आहे. आता काय झालंय, आता रिपोर्टमध्ये तर तुम्हाला तुमची पूनमताई सांगन, मी काय तुम्हाला दुपारी व्हिडिओ टाकला होता. कारण कसंही भावानं बहीण जास्त इथं डोक्यात गाठी आणि त्या गाठीचं म्हणजे कसं आहे ऑपरेशन करून काढायची ती गाठ, तेव्हा आपल्या सासूबाईला बरं वाटणार आहे.
ती नाही एवढं. नको.
आता सध्याच्याला कसं आहे तिथं ॲडमिट केली, सगळ्या तपासण्या फिपासण्या झाल्यात, म्हणजे एक्सरा, MRI, परत रक्त चेक. आता काय म्हणजे बुवा फक्त परत आज तुम्हाला सांगतो काय ते बुलीचं बुल बसते का काय म्हणजे ह्याला आपलं काय पेशंटला बुल बसते का नाही बसत ह्याच्या सगळ्या तपासण्या जवळपास म्हणजे होत आलेल्या आहेत कवर. आणि तसं म्हणजे तिथं काय म्हणजे बाबा 2 आणि 4 माणसाची आवश्यकता नाही, आता 3 माणसं आहेत तिथं. मग एवढंच. आता कसं आहे की आपलं राजूभाऊचं लहान लेकरू आहे त्या ठिकाणी, त्याची सगळ्यांना काळजी वाटलेली. असं नाही बाबा ना पण आपल्याला बी काळजी आहे, तुमच्या पूनमताला काळजी आहे, मला काळजी आहे, राजूला बी काळजी आहे, योगिताला बी काळजी आहे बारक्याची, आणि सगळेजण त्याची काळजी घेतात त्या ठिकाणी. आली अहो हा घोळ केली तेव्हा बरं झालं. आणि येताना लय तिला तकलीफ झाली येतानी, अहो गोवा चक्कर यायला लागली तिला. आणि काय झालंय आता तुम्हाला तर अजून एक सांगतो गोष्ट, म्हणजे प्रॉब्लेम आता मस्त तुम्हाला सांगतो वाटतंय की तुमच्या पूनमताला वाटतंय की दवाखान्यात राहावा तिथं आईपाशी, हा पण तिचा दवाखाना चालू आहे आणि तिला म्हणजे असं बाहेर राहणं तीन बरं तुम्हाला सांगतो तिचं ही काय झालंय जे आहार असतो ना, आहारात सगळं बदल झाला, तेलकट आहार सगळं ही बाहेर काय आहे तुम्हाला सांगतो, हा सगळं तेलकटचा आहार आहे ना बाहेर, खावा तरी काय नेमकं. मग त्याच्यामुळं काय झालं गोळ्या बी टायमिंगशीर तिला म्हणजे घेता आल्या नाहीत बाहेर, त्याच्यामुळं
गोळ्या नाही आणि काय नाही एवढ्या ह्याच्या धावपळीत, आणि त्याच्यात तेलकट ही पत्ते ही पाळायचं ती खाण्यात यायला लागलं.
हां आणि मग त्याच्यामुळं कसं आहे मी म्हणतो जास्त पहिल्यासारखं जर परत जर वाढलं दुखणं तर मग करायचं काय नेमकं.
आणि मग 2-3 दिवस झालं किती तकलीफ चालली मला.
हां हां आता कसं आहे मस्त वाटतंय आता तुम्हाला सांगतो की आपल्याला काय वाटतंय का की बाबा राजू भाऊला म्हणा, योगिताला म्हणा, पिंकीला म्हणा तिथं म्हणजे थांबवायला, नाही ना. आता 2 दिवस मी समजा 2 दिवस तुमची आता थोडक्यात जाईन ते बी राहीन ये का असं काय नाही ऑपरेशनच्या वेळेस परत म्हणजे योगिताला बी वाटतं की बाबा 2 दिवस आपण घरी येऊन थोडा बा आराम केला पाहिजे, इथं आपल्या जागेवर कोणतरी थांबलं पाहिजे. राजूभाऊलाही तसंच वाटतं की बा आपल्या जागेवर इथं कोणतरी थांबलं पाहिजे, मी थांबला तिथं थांबलं पाहिजे. पण आता सगळं प्रॉब्लेम कसं आहे भावानं बहिणं सगळंच कामाचं बघावं लागतंय, सगळंच बघावं लागतंय.
मग नुसत्या डोक्यात मुंग्या निघते ते, माझ्या मुंग्या निघायला लागले ते.
आता इकडून काय किलर दिसत नाही, इकडून बस ना पुन्हा पांढरं दिसतंय हो, इकडून बस हो, इकडून किलर दिसतंय, इथंही बसा.
उठू सुद्धा वाटेना मला.
उठूच वाटना म्हणा.
अरे बस मस्त आता उठवशी वाटायला मला मस्त कळतंय सगळ्या गोष्टी, पण आता करायचं काय? हां, तर बघू आता कसं आहे बाबा, फोन तर चालू आहे, तसं काय नाही. आणि दाजीचा हो का, मी आहे ना तुम्हाला खोटं नाही सांगत, मी अजून 4 दिवस दवाखान्यात राहायला तयार आहे. पहिल्यांदा मी वडिलांसाठी मी तिथं दवाखान्यात राहिलेलो आहे, 8 दिवस राहिलेलो आहे. आणि आपल्या सासूबाईसाठी राहणार नाही का दाजी? हं? पण एक डोक्याला टेन्शन येतं की बाबा जर आपण तिथं 8 दिवस जर राहिलो, मस्त आपली आवश्यकता बी तिथं आपण आपलं राहणं गरजेचं बी त्या ठिकाणी. पण जर आपलं जर चांगलं हे काम जर सुटलं तर मग परत काम कुठं हुडकायचं? म्हणजे
दवाखान्यात सगळीच राहून खायचं काय?
सगळ्याच गोष्टीचा विचार करावा लागतोय, बारकाईने विचार करावा लागतो. आपले लेकर बाळ काय खात्यान? हं? आपलं जर दाजीचं काम बंद जर झालं, आपल्या जागेवर एक तर माणूस लावलाय दाजीच्या जाग्यावर, जर अजून एक जर माणूस भरला तर दाजीला जागाच नाही मग कामाला तिथं. आणि बरं आपल्याला बोलाय तिथं नाही काहीच का तर बाबा आता हो का काय होतं की तिथं म्हणजे कसं आहे बाबा बहिण आवक ही म्हणजे कांद्याची येत राहते आणि तिथं माणसं लागत आहेत कामाला. जर एखाद्याने जर सुट्टी मारली 2 दिवस 4 दिवस, एक दिवस 2 दिवस ठीक आहे, पण समजा जर 2-4 दिवस सुट्टी जर मारायचं म्हणलं तर मग ते मनाने दुसरा गडी भरतात मग कामाला. कारण काय होतं की बुवा आताच विषय घ्या, 2 दिवस आजी आता या दवाखान्यामुळं सासूबाईच्या दवाखान्यात इकडं तिकडं पळतोय तर आपल्याला लगेच तिथं माणूस भरला कामाला. काय करायचं दाजीने मग? हं? बरं त्यांची बी चूक नाही, तिथं माणसं जर कामाला नसल्यानंतर मग काय करणार ते बी माणूस भरणारच ना. हां, आता आपल्याला मस्त वाटतं की बाबा आपलं सगळं इकडे हँडल झालं पाहिजे, कसं हँडल होईल? नाही ना होऊ शकत हँडल. आता त्याच्यात कसं होतं बाबा ना बहिण, आपण मग आपल्या पद्धतीने हो का जे आपलं खरं ते आहे ते आपण आपल्या पद्धतीने व्हिडिओ बनवत राहतो. पण काय होतं काय म्हणजे लोकांना म्हणजे त्यांच्या तोंडाला काय हात लावता येत नाही, त्यांच्या मना तोंडाला येईन तीच बोलत राहतात. आता विषय असा आहे की बाबा 15-20 दिवस झालं कंप्लीट दवाखाना चाललेला आहे, मग काय पैसा कुठून म्हणजे आता होता पैसा तो गेला. हां, आता सध्याच्याला परिस्थिती निर्माण आहे.
आता एक जणी तर म्हणते फोन पे ही हाय हिच्याकडे सगळं आणि हिला कशाला आजकाल सगळं ऑनलाईन झाले. अगं बाई, गोल्ड लोन करायला ऑनलाईन नाही ग, तिथं माणूसच लागतं या.
हा, तिथं माणूस लागतोय आणि गोल्ड लोन केलंय आपण, असं असं काही नाही.
हा,
आणि ती काय नाही नाही होतं काय माहिती का प्रॉब्लेम की प्रत्येक म्हणजे आता हे भावा बहिणींना काय झालं की डायरेक्ट प्रूफच द्यावं लागतात, प्रूफ प्रत्येक गोष्टीचं सोशल मीडियावर राहायचं म्हणजे प्रूफ द्यायचं तरच खरं मानलं जाणार, नाही तर फार.
मस्त लय पैसे उचलले आतापर्यंत सगळ्या गोष्टीच. आणि ती बी खरी जी जी करतात ना माणसं, आता ज्यांनी मनापासून मदत केली ना त्यांनी कवा प्रूफ बी मागितलं नाही, पण ही फुकटीच प्रूफ मागाय येते ती.
हां, आणि दर ही कोणाला रुपया बी देणार नाहीत, यांच्या ज्यांनी कवा कोणाला यांनी आता मी म्हणतो मदत तर कोणाला रुपया केला नाही.
<laughs> मदत मदत नावाची चीज त्यांच्याकडं कवा झाली बी नसेल. आणि राहिली गोष्ट तर मला विचारतात मदत केली का?
झाली नसेल. हा.
बायांना मी केली, पण मी तुमच्यासारखे नाही साऱ्या दुनियाला जय जयकार करून सांगत म्या मदत केली, म्या मदत केली करत.
हा. अवघड आहे. मग ही काय दुसऱ्याला म्हणजे कसं आहे, आपण तर आपण नाही.
मी मी देवाने आहे ना भोलेनाथाने मी, कारण की मला माहित आहे मी केली का नाही मदत. मी केली म्हणून तर आज मला मी जी मदत मागितली होती त्यासाठी मला भावा बहिणींनी केली मदत, त्यांचं मी मनापासून धन्यवाद करीन.
लप्पा लप्पा.
आणि हे जे फुकटे आहेत ना, नाही देऊन घेऊन आपल्या चमच्यावाने असा चमचा ढवळत बसते त्या, त्यांना प्रूफ द्यायची माझी काहीही ही नाही, काय म्हणतात, नडलं नाही. उगाच आपल्या येते त्या तोंड मारी करायला घेण्या.
बरं चला, काय आहे आता भावानं बहिण,
त्यांना कळा ना की माणूस कुठल्या कंडिशन मध्ये आहे काय नाही. अगो बाया, जणू काय ह्यांच्या काय म्हणतात जी भाऊ बहिणींनी मदत करणार आहेत त्यांना अजिबात करू नका, अजिबात करू नका, जणू काय ह्यांच्या ह्याच्यातलं काढून देणार आहे. मी कधी कुणाला मदत मागत नाही. माझी एवढी परिस्थिती होऊन गेली गरीब, कधी रुपया कोणाकोण मागितला नाही.
असू द्या चला, कसं आहे बाबा, ज्यांना मदत करायची त्यांनी तर केलीची मदत, आणि ज्यांना नाही करायची तर बाबा त्यांनी गप बसायचं. पण या पुढच्या माणसाची ना इज्जत आबरू नाही काढली पाहिजे, ही मला म्हणायची. चला बाय बाय मग सगळ्यांना.